अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आज तुमची तर उद्या आमची वेळ असेल असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी भाजपावर हल्लाबोल केलेला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली, ईडीकडून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आता यावर सुप्रिया सुळे यांनी वक्तव्य केलेलं आहे. आज ते आहेत, उद्या आम्ही असू असं म्हणत त्यांनी हल्लाबोल केलाय.
अनेक मुख्यमंत्री आणि विपक्ष म्हणजे विरोधी पक्षातल्या नेत्यांना ज्या पद्धतीने ईडी आणि सीबीआयच्या केसेस होत आहेत आणि ज्यांच्यावर आरोप झालेत त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्ष घेतं आणि त्यांना क्लीन चिट देतं, असे काश्मीर टू कन्याकुमारी किती डेटा तुम्हाला दाखवू, पण मला वाटत नाही हा योगायोग आहे. इलेक्टोरल बॉन्ड्स ज्याबद्दल इतकी बदनामी आणि भ्रष्टाचार उघडकीस होत होता, म्हणूनच अरविंदजींना जी अटक झाली असं असावं अशी समाजामध्ये चर्चा दबदबत्या आवाजात होताना माझ्या कानावर रोज येते.
अहो, 9 समन्स बजावून सुद्धा हजर न राहता कायद्याचा अपमान करणाऱ्या मद्य घोटाळ्यातल्या आरोपीसाठी इंडिया अलायन्स मधले सगळे एकत्र आलेत, हे बघून खरं तर दुःख वाटतंय. या घोटाळ्यावरून काँग्रेसनेही केजरीवालांच्या विरोधामध्ये रान उठवलं होतं. पण आता कसं आहे ना की सत्तेची सगळी गणितं पाहून हे सगळे एकमेकांचे हाडवैरी एकवटलेत आणि हे सगळं चित्र बघून एका प्रसिद्ध अशा कवितेतल्या ओळी आहेत त्या म्हणजे आपस में भेद मिटाकर मेल बढ़ाती मधुशाला, या ओळी खऱ्या असल्याची प्रचिती यायला लागली.